नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कार्तिक कातकडे आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Balaji Educare मध्ये. या व्हिडिओमध्ये आपण maharashtraतील government mbbs कॉलेजच्या एक्सपेक्टेड कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. या वर्षी कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांना किती ऑल इंडिया रँक पर्यंत maharashtraमध्ये government mbbs college मिळण्याची शक्यता आहे, या संदर्भाने आपण कॅटेगरीनुसार माहिती पाहणार आहोत. जर आपण maharashtraतील एकूण government mbbs कॉलेजेसचा विचार केला तर maharashtraमध्ये एकूण एकतीस government mbbs colleges आहेत व त्यामध्ये जवळजवळ पाच हजार एकशे पंचवीस एवढ्या सीट विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल असतात. त्यातील पंच्याऐंशी टक्के ज्या सीट आहेत त्यावर maharashtraतील विद्यार्थ्यांचं ऍडमिशन होतं. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांची अकरावी बारावी maharashtraमध्ये झालेली आहे व विद्यार्थ्यांकडे maharashtraचं डोमिसाईल सर्टिफिकेट आहे, असेच विद्यार्थी या पंच्याऐंशी टक्के सीटसाठी पार्टिसिपेट करू शकतात. ज्या काही रिमेनिंग पंधरा टक्के सीट आहेत त्यावर ऑल इंडिया कोटामार्फत म्हणजेच एमसीसीची जी काउन्सिलिंग प्रोसेस असते त्यामार्फत विद्यार्थी ऍडमिशन घेऊ शकतात. या व्हिडिओमध्ये आपण maharashtraतील जो पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा आहे त्या कोटाचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही कॅटेगरीनुसार माहिती आहे आणि ही माहिती एक्सपेक्टेड आहे. मी जो तुम्हाला कॅटेगरीनुसार ऑल इंडिया रँक सांगत आहे त्या ऑल इंडिया रँक पर्यंत जर तुमचा यावर्षी ऑल इंडिया रँक येत असेल तर तुम्ही यावर्षी maharashtraमध्ये तुम्हाला government mbbs college मिळू शकतं अशी अपेक्षा ठेवू शकता. हा जो कट ऑफ आहे तो पूर्णपणे काल्पनिक आहे. येणाऱ्या काळामध्ये जर maharashtraमध्ये काही नवीन कॉलेजेस ऍड झाले तर त्याचा देखील परिणाम यावर पडू शकतो व या कट ऑफ मध्ये बदल होऊ शकतात, याची विद्यार्थी व पालकांनी नोंद घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण जनरल ईडब्ल्यू एस या कॅटेगरी संदर्भाने माहिती घेणार आहोत. जेही विद्यार्थी जनरल ईडब्ल्यू एस मध्ये आहेत व यावर्षी ऑल इंडिया रँक पन्नास हजार पर्यंत येत आहे असे विद्यार्थी maharashtraमध्ये government mbbs college मिळू शकतं ही अपेक्षा ठेवू शकतात. यामध्ये तुम्ही प्लस मायनस फाईव्ह पर्सेंट धरून चला, कारण येणाऱ्या काळामध्ये थोडेफार या कट ऑफ मध्ये बदल होऊ शकतात. परंतु जर तुमचा पन्नास हजार पर्यंत ऑल इंडिया रँक येत असेल तर तुम्ही maharashtraमध्ये पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा मार्फत government mbbs college मिळेल ही अपेक्षा ठेवू शकता. त्यानंतर जर आपण ओबीसी कॅटेगरीचा विचार केला तर ओबीसी कॅटेगरीमधील विद्यार्थी देखील पन्नास हजार पर्यंत जर ऑल इंडिया रँक येत असेल तर maharashtraमध्ये government mbbs college मिळू शकतं ही अपेक्षा तुम्ही ठेवू शकता. यामध्ये देखील तुम्ही प्लस मायनस फाईव्ह पर्सेंट धरून चला, येणाऱ्या काळामध्ये थोडेफार या कट ऑफ मध्ये बदल होऊ शकतात. त्यानंतर आता आपण एस सी कॅटेगरी संदर्भाने माहिती घेऊ. तर जेही विद्यार्थी एस सी कॅटेगरीमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांचा जर ऑल इंडिया रँक एक लाख पंचेचाळीस हजार पर्यंत येत असेल तर अशा विद्यार्थ्यांनी maharashtraमध्ये government mbbs college मिळेल अशी अपेक्षा ठेवावी. यामध्ये देखील तुम्ही प्लस मायनस फाईव्ह पर्सेंटचा बदल धरून चला. एस टी कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर जेही विद्यार्थी एस टी मध्ये येतात अशा विद्यार्थ्यांचा जर ऑल इंडिया रँक तीन लाख पन्नास हजार पर्यंत आलेला असेल तर अशा विद्यार्थ्यांना देखील maharashtraमध्ये government MBBS कॉलेज मिळण्याच्या शक्यता आहेत. या विद्यार्थ्यांनी देखील ही जी मी तुम्हाला ऑल इंडिया रँक सांगितलेली आहे त्यामध्ये प्लस मायनस फाईव्ह पर्सेंट धरून चला. जर आपण मागील वर्षीचा विचार केला तर तीन लाख पन्नास हजार या ऑल इंडिया रँकवर विद्यार्थ्याचा जवळजवळ तीनशे तीस पर्यंत स्कोर होता. यावर्षी तुमचा या ऑल इंडिया रँकवर किती स्कोर आहे ते तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा. त्यानंतर आता आपण व्हीजे एन टी कॅटेगरीच्या एक्सपेक्टेड कट ऑफ संदर्भाने माहिती घेऊ. तर जेही विद्यार्थी व्हीजे कॅटेगरीमध्ये आहेत व ऑल इंडिया रँक नव्वद हजार पर्यंत येत आहे अशा विद्यार्थ्यांनी देखील यावर्षी त्यांना maharashtraमध्ये government MBBS कॉलेज मिळू शकतं ही अपेक्षा ठेवली पाहिजे. यामध्ये तुम्ही प्लस मायनस फाईव्ह पर्सेंट धरून चला. एन टी वन कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना एक लाख पंधरा हजार या ऑल इंडिया रँक पर्यंत, एन टी टू मधील विद्यार्थ्यांना जवळजवळ साठ हजार ऑल इंडिया रँक पर्यंत, तसेच एन टी थ्री कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना पंचावन्न हजार ऑल इंडिया रँक पर्यंत यावर्षी maharashtraमध्ये स्टेट कोटा जो पंच्याऐंशी टक्केचा स्टेट कोटा आहे त्यामार्फत government MBBS कॉलेज मिळण्याच्या शक्यता आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा एक्सपेक्टेड कट ऑफ आहे. मी तुमच्यासोबत कॅटेगरीनुसार ऑल इंडिया रँक शेअर केलेले आहेत. जर तुमचा ऑल इंडिया रँक मी सांगितलेल्या ऑल इंडिया रँक पर्यंत येत असेल तर तुम्ही maharashtraमध्ये government MBBS कॉलेज मिळेल अशी अपेक्षा ठेवू शकता. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की हा जो कट ऑफ आहे तो पूर्णपणे एक्सपेक्टेड आहे. यामध्ये येणाऱ्या काळामध्ये थोडेफार बदल होऊ शकतात, याची तुम्ही नोंद घ्या. हा कट ऑफ मी फक्त तुमच्या अभ्यासासाठी शेअर केलेला आहे. यामध्ये थोडेफार बदल येणाऱ्या काळामध्ये होतील. त्यावेळेस जी काही परिस्थिती असेल एस एम एल आल्यानंतर त्या संदर्भाने मी तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओमध्ये अपडेट करेल. तोपर्यंत तुम्ही या ऑल इंडिया रँक गृहीत धरा. या ऑल इंडिया रँक पर्यंत जर तुमची ऑल इंडिया रँक येत असेल तर तुम्ही maharashtraमध्ये government MBBS कॉलेज मिळेल अशी अपेक्षा ठेवू शकता. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये विचारू शकता. तसेच ज्या विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे असे विद्यार्थी Balaji Educareचं PAID COUNSELING घेऊ शकतात. पेड काउन्सिलिंग मध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशन पासून ते ऍडमिशन पर्यंत जी काही प्रोसेस असेल ती सर्व प्रोसेस आमच्या मार्फत पार पाडली जाते. अगदी तुमचं रजिस्ट्रेशन करणं, तुमच्या मार्कनुसार कॉलेज निवडणं, काही पालकांचं बजेट कमी असतं तर त्यांच्या बजेटनुसार कॉलेजेसची यादी तयार करणं व त्यामध्ये ऍडमिशन मार्गी लागेल त्यासाठी प्रयत्न करणं, ही जी काही प्रोसेस आहे ती सर्व प्रोसेस आमच्या मार्फत पार पाडली जाते. तरी ज्याही विद्यार्थ्यांना M B B S, B M S, B H M S त्यासोबतच बी डी एस व फिजिओथेरपी या कोर्सेससाठी PAID COUNSELING करायची आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करा. त्या ठिकाणी तुम्हाला PAID COUNSELING संदर्भाने माहिती दिली जाईल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.